चंद्रगुप्त उर्फ बाळा घाग यांच्यातर्फे रंगपंचमी निमित्त किसननगर येथील मुलांना पिचकारी वाटप. माजी नगरसेवक आणि सध्याचे एमएसआरडीएस संचालक चंद्रगुप्त उर्फ बाळा घाग आणि त्यांची पत्नी माजी नगरसेविका संगीता घाग यांच्यातर्फे किसननगर 3 येथे पिचकारी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बालपणीचे वर्गमित्र बाळा घाग हे पहिल्यांदा 1997मध्ये नगरसेवक झाले. प्रभाग समिती सभापती, स्थायी समिती सभापती, क्रीडा सांस्कृतिक शिक्षण या तिन्ही पदाचे त्यांनी सभापती पद भूषवले आहे. तेव्हापासून ते नागरिकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आले आहेत. मागील 2000 सालापासून ते पिचकारी वाटपाचा कार्यक्रम करत आहेत. तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, पावसाळ्यात छत्री वाटप, महिलांना साड्या वाटप, 90 साली जेव्हा तेलाचा तुटवडा होता तेव्हा तेलाचे टँकर आणून त्यांनी मोफत तेल वाटप केले होते. डाळीचा तुटवडा निर्माण झाल्यानंतर डाळ वाटप केले होते. साखरेचे सुद्धा वाटप केले होते. त्याच अनुषंगाने आज त्यांनी पिचकारी वाटपाचा मोठा कार्यक्रम केला आहे. लहान मुलांचा रंगपंचमी हा आवडता सण आहे. त्यामुळे दरवर्षी रंगपंचमीच्या अगोदर पिचकाऱ्या वाटप केल्या जातात. 3 ते 5, 6 ते 9, 10 ते 12 वयोगटातील जवळपास 5000 मुलांना आज पिचकाऱ्या वाटप करण्यात आल्या आहेत. पिचकारी मिळाल्यानंतर लहान मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो तो पाहण्यासारखा असतो. तसेच येथील नागरिक मध्यमवर्गीय आहेत आणि त्यांना एवढ्या चांगल्या प्रतीच्या पिचकाऱ्या घेणं शक्य होत नाही, त्यासाठी हा कार्यक्रम घेतला आहे, असे यावेळी बाळा घाग यांनी सांगितले.
सर्वांनी एकत्र बोलायचं माझ्या मागोमाग. हॅपी होली. आवाज नाही आला मला. हॅपी होली. एक, दोन, तीन. हॅपी होली. जोरात, आवाज नाही आला.
आम्ही हा पिचकारी वाटप दिघेसाहेब असतानापासून, दिघेसाहेबांच्या हस्ते उद्घाटन या किसननगरमध्ये आम्ही पिचकारी वाटपाचं केलं होतं. तेव्हापासून आम्ही नंतर एकनाथ शिंदे साहेब आमचे मित्र, आम्ही एकत्र या भागात असल्यामुळे आम्ही तेव्हापासून पिचकाऱ्या वाटप करतो. आमचा प्रभाग हा मध्यमवर्गीयांचा आहे. त्या मुलांच्या तोंडावर हास्य यावं, त्यांना चांगल्या प्रतीच्या पिचकारी मिळाव्यात म्हणून आमचा उपक्रम, मी, माझी पत्नी, ती पण नगरसेविका होती, आम्ही तेव्हापासून आत्तापर्यंत करत आलेलो आहोत आणि पुढे आम्ही करणार आहोत. फक्त कोरोना काळामध्ये काही कारणाने बंद झालं होते, ती कार्यक्रम आम्ही आता यावर्षी परत चालू केलेला आहे. तर आता आमच्याकडे स्टॉक सध्या 5000 पिचकाऱ्यांचा आहे, पण अजून आतापर्यंत 3000 पिचकाऱ्यांच्या पावत्या संपलेल्या आहेत, तरी आम्ही उरलेल्यांना संध्याकाळी परत देणार आहोत.
किसननगरमधील वासियांना शुभेच्छा देते. लहान मुलांचा खरोखर आनंद बघून आम्हालाही खूप आनंद झाला आहे. असाच आनंद त्यांचा कायम राहो. बस, जय महाराष्ट्र.